देशाची आर्थिक राजधानी मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन करण्याचा निर्धार केला आहे. मुंबई येथील आझाद मैदानावर उद्या राज्यातील संपूर्ण मराठा समाज एकत्र येऊन या आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देणार आहे. हे आंदोलन किती दिवस चालणार आहे याची शाश्वती देता येत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मी मुंबईतून हटणार नाही, असा ठाम पवित्रा मनोज जरांगे पाटील यांचा राहणार असल्याने त्यांना पाठिंबा देण्यासाठी सुस्ते, तालुका पंढरपूर येथून हजारो मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं.
चला चला.
आरक्षण आमच्या हक्काचं.